नमस्कार मंडळी, आज म्हणाल तर सगळ्या आम्ही मैत्रिणी छान नट्टापट्टा करून मैत्रिणींच्याच घरी चाललेलो आहोत. काही मैत्रिणींच्या घरी गौराया म्हणजेच लक्ष्मी आहेत आणि त्याचं दर्शन आहे, हळदी कुंकू आहे आणि ते पाहण्यासाठी आम्हाला बोलवलं होतं, त्यामुळं आम्ही एकत्रच सगळे जातोय.
छान आहेत तुझ्या गौराई आणि खूप वर्षापूर्वीच्या आहेत आणि पितळेच्या आहेत तिच्या, एकदम सुंदर सजवले तिनं आणि खाऊ पण दिलाय. चल, तुझ्या मैत्रिणीचा येईल मग टेक्स्ट तुला, तुला बघितलं की. आम्ही पण रोज बारा. अं, आशा ऐक ना, तिनं काल मस्त गाणं म्हटलं होतं, तू पाहिजे होतीस. आणि बारा पर्यंत आमची मैफिल रंगली होती. <laughs> हो, गणपती विसर्जनानंतर खूप वेळ बसलो होतो. मला वाटलं आज सकाळी.
तुम्ही मला बोलवलं होतं, पण माझी जाऊन दीर आले ते आता मगाशी
हो ना, हो. तुमच्याकडे पण गणपती आहे? हो, तिच्याकडे पण आहे. हो,
म्हणून मग ना त्यांना दर्शन घ्यायचं होतं आणि त्यांना तिला पण घरी जायचंय ना.
दिसतो का सगळे अंधारात आम्ही शाडो. ए ए बिल्डिंग बघा, उगाच चालवू नका सगळीकडे. एका मैत्रिणीकडं आम्ही चाललेलो आहोत.
आहा, काय सुंदर रांगोळी घातली आहे ना. गौराई आल्या सोन पावली. आहा, मला तर खूपच आवडली आणि या बाजूला पण खूप सुंदर अशी रांगोळी घातली आहे.
सोळा प्रकारच्या भाज्या. दिसतंय का सगळे? ऍडजस्ट व्हा. थांब थांब थांब. दिसतंय दिसतंय ना? ओके, बर बघ, ऍडजस्ट होत आहे. फोटो काढतोय आम्ही. हा, दिसत दिसत. गझिबो आहे ना,
गझिबो आहे, गझिबो छान केला.
मस्त ठेवायला पण येईल प्लेस.
आपले कोण राहिले का अजून? आपण पाच.
हा दिवस मस्त गोड पदार्थ. हे तर कंटाळली गोड खाऊन.
छान वाटलं मला पण तुम्ही आल्या तर फार आनंद झाला.
हो हो हो. आणि अरे तू बोलवलंस.
तू इतक्या प्रेमाने बोलवलंस की आम्ही टाळ.
जन्माष्टमीच्या वेळेस नाही झालं मला यायचं.
जमलं नाही. पण छान आहे, खूप सुंदर सजावट, इतकी सुंदर आहे, मस्त आणि प्रसन्न वाटतंय फार.
हम्म. हो ना. हो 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 ना, तुम्ही तिघी पण छान आहे ग, म्हणजे एकदम मस्त वाटतं. आणि स्वागत अगदी रांगोळीपासून सुरू झाले. इतकी सुंदर रांगोळी काढली आहे. मेहनत पण असते या सगळ्या पाठीमाग. हो.
ते गणपती बसतात त्या दिवसापासूनच आमची सगळी तयारी.
आणि फराळ सगळं घरी केलंय आणि आज तर हे होतं.
गणपती गौरी इथे ठेवतात. गौरी गौरी आणि गणपती दोन्ही.
छान दिसतंय साडी पण एकदम क्यूट आहे ना, मला आवडली. आणि बाहेर जी सुंदर रांगोळी काढली आहे ना, सुचित्रानं काढलेली आहे. आता काय झालं, मी कुठली चप्पल घातली आहे ना विसरून गेले एवढ्या सगळ्यांमध्ये, कारण आठवडाभर झालं ना इतकं बाहेर फिरणं होतंय की येता आता घाई घाई. पाऊस येतोय का? पाऊस येतोय का? नाही आहे ना? नाही बरं. चला, इथं साड्यांवर हे चाललंय, डिस्कशन चाललंय थांबून थांबून. हा आणि
उद्या यायचं की नाही यायचंय तुझ्याकडे?
हा? मी सांगते झोपायच्या आधी मेसेज टाकते ना.
नाही, सात तारखेला असेल तुम्ही
ते किती काम उरले मला काहीच माहित नाही. सुरू होतं तेव्हा आले, नाही तर घरात गोंधळ.
उद्या नाही तर परवा. उद्या नाही तर परवा.
हा चालेल, चलो बाय बाय. किती ठिकाणी जायचं अजून हळदी कुंकवाला? चार. साक्षी तर दमली आहे. Bye bye. ग कुठं? हा ही आहे की मी म्हणेल हा बोलत बोलत आपण पुढे सेमच घर आहे.
छोटी मुलं उलट मागे लागून येतात आई. कुठे चालले? कुठे चालले?
हा सगळे सेम घर.
जिथे थोडाफार आवाज येईल, डेकोरेशन असेल तिथे जायचं.
साईडला ये. एक दोन बायका बाहेर येतेला किंवा आत जातेला दिसणार.
Swarnima, be at one side दिसणार तिथे जायचं.
हो, आयडिया ही छान आहे.
घरात गेल्यानंतर वास येतोच आहे.
शिल्पानं दोन तीन गोष्टी सांगितलेल्या आहेत. कोणाच्या घरी हळदी कुंकू आहे, घर जरी आपलं मिस झालं तरी तिनं सांगितलेलं आहे.
कोणाच्याही घरी जायचं का, जिथे दिसेल तिथे?
नाही, जिथं रांगोळी आहे भरपूर चप्पल लेडीजच्या दिसतील, त्याच्यानंतर आईचा आवाज दिसेल, आवाज येईल.
हीच आवाज येईल.
तर आजचा हळदी कुंकू म्हणाल, आत्ता आम्ही आलोय संगीताच्या घरी आणि खूप छान लक्ष्म्या, म्हणजे तिनं खूप इतक्या छान सजवल्यात आणि डेकोरेशन पण खूप भारी केलंय. मस्त ग.
Thank you thank you.
म्हणजे ह्याच्या आधी आम्ही भेटलोय पण आत्ता व्हिडिओ मध्ये दिसतीये, म्हणजे प्रॉपर ओळख करून देतोय. मस्त आहे. फराळ घरी केलंस का ग?
स्वानिमा, तुला आवडलं ना सगळं?
हो का? मस्त मस्त.
छान ना?
मेहनत लागते या सगळ्यांना.
बाप्पा छान आहे ना?
साड्या वगैरे बघ ना, साड्या पण खूप छान झाल्या.
हो.
साड्या छान
नऊवारी साडी एकदम सुंदर.
तर शिल्पाची बहीण आहे.
माझे फोटो.
थांब, कुठे आहेस कुठे आहेस कुठे आहेस?
हाय.
शिल्पाची बहीण आहे. मगापासून आम्ही म्हणजे फर्स्ट टाइम भेटलो आज आपण आणि इंडियामध्ये इथं पहिल्यांदाच आली आहे खूप वर्षानंतर.
हो हो, पण मी पण मी हिचा चॅनल पाहिलंय and I am a big fan of her.
आणि म्हणते शिल्पाकडे मी इतक्या वेळेला जाते तर ती म्हणते माझ्या आईला भेट, तू माझ्या आईला खूप आवडशील. शिल्पाकडे सारखं जात असते, अजून भेटलेच नाही.
ती तिकडे शिल्पा आहे.
हे बघ शिल्पा, ही काय म्हणते, माझ्या आईला भेट म्हणजे तुला खूप आवडेल, म्हणजे आईला मी खूप आवडेन असं म्हणत होती.
आवडेल. हो, नक्कीच नक्कीच नक्कीच.
आणि कोल्हापूरच्या, म्हणजे ह्या नाही आहेत कोल्हापूरच्या बरं का,
हो हो, आम्ही born and brought up in Pune.
हो, आम्ही आमच्या सासरच्या आता.
येस पुण्याच्या, पण कोल्हापूरची म्हणजे त्यांची फॅमिली.
पुण्याच्या. हा,
हो चला.
खूप छान.
आणि दुबईला असते आता, आहे महिनाभर, म्हणजे अधूनमधून दिसेल वॉकला वगैरे जाऊ.
हो हो
जाऊ.
ही आम्हाला दहाला अकराला वॉकला घेऊन जाते, जरा लवकर चल म्हणून.
हो. ओ my God.
चल ना पाच मिनिटात जाऊन सगळे.
गर्दीत काय वॉक करायचं, निवांत जायचं रात्री दहा वाजता.
हे बघ कंटाळली हा ही, तिला तिच्या मैत्रिणी बरोबर खेळायचं होतं.
I will not insist you.
हा आता पाच मिनिटात जाऊ आपण, पाच मिनिटात ये ना.
तिला अद्विकाच्या घरी जायचंय. मी म्हटलं आपल्या सोसायटीत येईल, शेवटी पण जाता येईल.
हा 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 ये. आज पाऊस नाहीये त्यामुळे आम्हाला फिरता येते ना ग.
आणि पाऊस आज चांगलं उघडलंय पाऊस.
पाऊस नाहीये त्यामुळे फिरता येते आपल्याला. हा चला चला चला,
बाय.
Bye bye. Asha madam चाललेले आहेत, बाय बाय.
अच्छा, मी
गेली या. आणि ह्या दोघींना अजून दोन तीन ठिकाणी जायचं आणि आपल्या घरची अजून आरती व्हायची, मला पळावं लागेल.
जायचंय.
आज थोडीशी उशिरा आरती करतोय आम्ही, कारण परत कधी तर सांगेन का. Shilpa madam bye bye. चल बाय बाय ग, भेटू आपण.
बाय बाय.
हा
हो, नक्की. बाय.
चला. तर असा होता हा हळदी कुंकवाचा किंवा मैत्रिणींच्या लक्ष्म्या तुम्हाला दाखवलेल्या आहेत. गौराई खूप छान. ॲक्च्युली आमच्याकडे पद्धत नाही आहे, म्हणजे माहेरी पण नव्हती आणि सासरी पण नाही आहे. गणपती मात्र दहा दिवस असतं. मैत्रिणी जेव्हा बोलवतात तसं तेव्हा आवर्जून जात असते, बघतच बसावं असं वाटतं गौराईंना आणि इतकं छान त्यांना आवरलेलं असतं ना. सो येस, आता घरी जाते, फ्रेश होते, गणपती बाप्पांची आरती करते. चला तर व्हिडिओ म्हणाल तर इथंच थांबवते. Bye bye.